सापाचं नाव ऐकलं तरी भल्या भल्यांना घाम फुटतो. हा सरपटणारा प्राणी कधीही कुठेही राहू शकतो. त्यामुळे इतर प्राण्यांप्रमाणे माणसालाही त्याच्यापासून सतर्क राहावं लागतं. काहींना हा प्राणी आवडत असला तरी अनेकांना तो जीवघेणा आणि फार भीतीदायक वाटतो, कारण सापाच्या एका दंशानं क्षणात माणसाचा मृत्यू होऊ शकतो. त्यामुळे लोक सापापासून अंतर ठेवून राहतात. हा सरपटणारा प्राणी असल्यानं तो अनेकदा मानवी वस्तीत देखील शिरतो. पण असेच धक्कादायक डझनभर साप तुमच्या घरात लपले असतील तर विचार करूनच थरकाप उडाला ना? पण अशी एक घटना समोर आली आहे जी पाहून तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. व्हिडिओमधल्या एका व्यक्तीला घरातील एका बॅग खाली चित्र विचित्र आवाज ऐकू येत होते. जेव्हा त्याला बॅग खाली काहीतरी वेगळी गोष्ट दिसली तेव्हा त्यानं सर्पमित्राला फोन केला. त्यानंतर जे घडलं ते अतिशय धक्कादायक होतं. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमचेपर्यंत पोहोचतील. तर सर्पमित्रानं बॅग उचलताच तिथं असं काही दिसलं की जे पाहून तुम्हालाही धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ सर्पमित्रानं त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरती शेअर केलाय. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मोठी हिरवी बॅग दिसते, ती काढताच तिथं अनेक साप दिसत आहे. या बॅग खाली एक दोन नव्हे तर चक्क डझनभर साप आपलं घर समजून राहत होते. सर्व साप आकारानं खूपच लहान होते. बॅग काढताच साप इकडे तिकडे लपण्याचा प्रयत्न करताना दिसतायत, जे पाहताना तुमच्याही काळजात धडकी भरल्याशिवाय राहणार नाही. हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरही खूप व्हायरल होतोय, ज्याला 5 कोटींहून अधिक लोकांनी लाईक केलंय. लोक व्हिडिओवर कमेंट करून आश्चर्य व्यक्त करतायत. एका युजरनं कमेंट करत लिहिलंय की हे साप विषारी नाहीत, त्यांना जंगलात सोडा. तर दुसऱ्या एकानं अशी कमेंट केली की व्हिडिओ पाहूनच मी घाबरलो. तर तिसऱ्यानं अशी कमेंट केली की मित्रा, या निष्पाप जीवांना वाचवून तू खूप छान काम केलंय.